तर वंचित सर्व 48 जागा लढवणार अॅडव्होकेट प्रकाश आंबेडकर. महाविकास आघाडीबरोबर जाण्याची आपली इच्छा आहे, मात्र महाविकास आघाडीचा समझोता न झाल्यास स्वतंत्र 48 जागा लढण्याची तयारी असून 27 जागांवर तयारी पूर्ण झाली असल्याचे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते अॅडव्होकेट प्रकाश आंबेडकर म्हणाले. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. महाविकास आघाडीमध्ये 15 जागांवर तीव्र मतभेद आहेत. यापैकी 10 जागांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस आणि 5 जागांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्यात समझोता झालेला नाही. जागा वाटपावरून महाविकास आघाडीचे घोंगडे भिजत पडले आहेत, त्यामुळे यांची युती राहणार का असा सवाल ॲडव्होकेट आंबेडकर यांनी यावेळी उपस्थित केला. ॲडव्होकेट आंबेडकर म्हणाले, महाविकास आघाडी वंचित बहुजन आघाडीला आघाडीमध्ये घ्यायला तयार नव्हती, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने लोकसभेची तयारी सुरू केल्यानंतर तिन्ही पक्ष आघाडीच्या मागे लागले. मात्र महाविकास आघाडीत जागा वाटपावरून अद्याप एकमत झालेलं नाही. महाविकास आघाडीची जागा वाटपासाठीची पुन्हा बैठक आहे, यामध्ये त्यांचा निर्णय होईल अशी अपेक्षा आहे. मात्र बैठकीत योग्य निर्णय न झाल्यास स्वतंत्र लढण्याची तयारी केली आहे. गतवर्षी 9 मतदारसंघात मुस्लिम नेते काँग्रेसकडे वळली, त्याचा फटका वंचित आघाडीला बसला, अन्यथा भाजपच्या 9 जागा कमी झाल्या असत्या. महाविकास आघाडीत जागा वाटपावरून एकमत न झाल्यास आणि त्यांनी स्वतंत्र लढण्याची भूमिका घेतल्यास भाजप विरुद्ध वंचित बहुजन आघाडी असे निवडणुकीचे चित्र असेल असंही त्यांनी सांगितले.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.